माहूर तालुक्यातील मौजे गुंडवड येथील ग्रामपंचायत कार्यालयावर कार्यरत असलेले ग्रामसेवक अशोक पंदिलवाड आणि सरपंच उत्तम खंदारे यांनी शासनाच्या निर्णयाची पायमल्ली करून एक जुलै रोजी जगभरातील अनेकांचे प्रेरणास्थान हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती आणि कृषी दिन जाणबुजून टाळाटाळ करत ग्रामपंचायत कार्यालयात न करता परस्पर ग्रामपंचायत कार्यालय बंद ठेवले. त्यामुळे वसंत नाईक प्रेमी जनतेच्या धार्मिक भावना दुखावल्याने सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरुद्ध तत्काळ फौजदारी कारवाई करण्याची मागणी तत्काळ फौजदारी कारवाई करण्याच्या मागणीसाठी गोर सेना शाखा माहूरच्या वतीने केरोळी फाटा येथे गुरुवारी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. एक जुलै रोजी बंजारा समाजासह जगभरातील अनेकांचे प्रेरणास्थान हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंत नाईक यांची जयंती आणि कृषी दिन असल्याची जाणीव असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सरकारी कार्यालयामध्ये शासन निर्णयानुसार जयंती उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा केला, परंतु शासन निर्णयाचे उल्लंघन करत मौजे गुंडवड येथील ग्रामपंचायत कार्यालयावर ग्रामसेवक आणि सरपंच यांना माहीत असताना सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक त्या दिवशी ग्रामपंचायत कार्यालयच उघडले नाही आणि जाणीवपूर्वक बाहेरगावी जाऊन ग्रामसेवक आणि सरपंच यांनी आपला मोबाईल बंद ठेवला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शासन निर्णयाची पायमल्ली केल्याने तात्काळ सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरुद्ध निलंबनासह फौजदारी कार्यवाही करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. गोर सेनेचे तालुकाध्यक्ष प्रफुल्ल जाधव गोर सेनेचे तालुकाध्यक्ष प्रफुल्ल जाधव यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी या रस्ता रोको आंदोलनात सहभाग नोंदवला. सदरील आंदोलनकर्त्याचे गटविकास अधिकारी कांबळे आणि महसूलचे मंडळ अधिकारी पडकोंडे यांनी निवेदन स्वीकारून तीन दिवसात संबंधित ग्रामसेवक आणि सरपंचावर कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले. गटविकास अधिकारी आंदोलनस्थळी एक तास उशिराने आल्याने वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे Vidarbha आणि मराठवाड्याला जोडणाऱ्या केरोळी फाटा दरम्यानच्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांची तारांबळ उडाली होती. यावेळी गोरसेनेचे तालुकाध्यक्ष प्रफुल्ल जाधव, उपाध्यक्ष उकंडास पवार, सचिव प्रल्हाद राठोड, मधुसिंग जाधव, संदीप राठोड, विष्णू कारभारी, प्रल्हाद कारभारी, अरविंद राठोड, प्रदीप पवार, विशाल राठोड आदी पदाधिकारी यांच्यासह बंजारा समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माहूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णा पवार, संजय पवार, बीट जमादार Vijay Ade, police head constable Prakash Deshmukh, Sushil Rathod यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, माहूर.